नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद सुरेश अण्णांच्या पाठीशी उभी केली आहे. मतभेद मनभेद दूर करू, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरिता आपण सर्वजण एकत्र काम करू. सुरेश पाटलांनी आपल्या जीवनामध्ये काम करत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. तुमच्या मनामध्ये मतभेद राहू शकतात, पण तुमच्या मनामध्ये पक्षाबद्दल निष्ठा व प्रेम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सर्वोत्तम भारत निर्माण होत आहे. यासाठी येणाऱ्या काळामध्ये भाजपाची ताकद वाढवण्यासाठी आपण कार्य करावे. यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी उभी केली आहे, अशी ग्वाही भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भवानीपेठ येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या सदा ईश्वर निवासस्थानी सदिच्छा भेटीदरम्यान दिली. दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे बुधवारी सोलापूर शहर जिल्हा दौऱ्यावर आले होते. काही दिवसांपूर्वी मुंबई येथे सुरेश पाटलांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन स्थानिक नेतृत्वाची तक्रार त्यांच्याकडे मांडली होती. यावर बावनकुळे यांनी आपण सोलापूर भेटीदरम्यान आपल्या निवासस्थानी येऊन या संदर्भात या शंकेचे निरसन करू, अशी ग्वाही त्यावेळी त्यांनी अण्णांना दिली होती. त्यानुसार बुधवारी सायंकाळी सुरेश पाटलांच्या भवानीपेठ येथील सदा ईश्वर या निवासस्थानी बावनकुळे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सुरेश पाटलांच्या कार्यकर्त्यांची फटाक्याची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात गुलाबाची पुष्पवृष्टी करत बावनकुळ्यांचे जंगी स्वागत केले. प्रारंभी श्री जेमिनी मातेची महापूजा व महाआरती करण्यात आली. दरम्यान सुरेश पाटलांच्या वतीनं यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा धनगर समाजाचे पारंपरिक घोंगडी काठी आणि धनगरी फेटा देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रतेज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि माजी खासदार स्वर्गीय लिंगराज बल्लाळ यांच्या प्रतिमा पूजन होऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार अमर साबळे, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, सोलापूर जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, दैनिक तरुण भारतचे संपादक विजयकुमार पिसे, अनुसूचित जाती जमातीचे सचिव राजकुमार माने आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरेश पाटील मित्रपरिवाराच्या वतीने महाराष्ट्र राज्य ओबीसी मोर्चाच्या उपाध्यक्षपदी सुरेश पाटलांची निवड झाल्यानिमित्त प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मल्लिकार्जुन चोपडे यांनी केले.